अरुणी आणि धोम्य यांच्यावरील कथा. फार फार वर्षांपूर्वी धोम्य नावाचे एक महान ऋषी होते. त्यांच्या आश्रमात अनेक शिष्य शिक्षण घेत होते. त्या शिष्यांमध्येच अरुणी नावाचा एक अतिशय निष्ठावान आणि मेहनती विद्यार्थी होता. अरुणीला गुरु धोम्य यांच्यावर खूप श्रद्धा होती आणि तो त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत असे. एकदा खूप पाऊस पडत होता. धोम्य ऋषींनी अरुणीला शेताच्या बांधावर जाऊन पाणी थांबवण्यासाठी सांगितले. अरुणीने गुरूंची आज्ञा लगेच शिरोधार्य मानली आणि तो त्या भयंकर पावसातून शेताकडे धावला. त्याने पाहिले की शेताच्या बांधाला एक मोठी भेग पडली होती आणि त्यातून पाणी वेगाने बाहेर वाहत होते. जर पाणी असेच वाहत राहिले तर संपूर्ण शेतातील पीक वाहून जाईल. अरुणीने खूप प्रयत्न केले. त्याने माती, दगड आणि गवत वापरून ती भेग बुजवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की त्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. अरुणीला काही सुचत नव्हते. शेवटी त्याला एक युक्ती सुचली. त्याने स्वतः त्या भेगेच्या जागी आडवे झोपण्याचा निर्णय घेतला. अरुणी पूर्णपणे पाण्यात झोपला आणि त्याच्या शरीरामुळे पाण्याचा प्रवाह थांबला. रात्रभर तो त्या थंड पाण्यात तसाच पडून राहिला. त्याला थंडी वाजत होती, पण गुरूंची आज्ञा पूर्ण करण्याचा त्याचा निश्चय पक्का होता. सकाळ झाली तरी अरुणी परत आला नाही. धोम्य ऋषींना काळजी वाटू लागली. त्यांनी इतर शिष्यांना सोबत घेऊन अरुणीचा शोध सुरू केला. ते शेताच्या बांधावर पोहोचले आणि त्यांना अरुणी त्या थंड पाण्यात आडवा झोपलेला दिसला. गुरूंनी त्याला हाक मारली, "अरुणी, उठ बाळा." धोम्य ऋषींचा आवाज ऐकून अरुणी उठला आणि त्याने आदराने त्यांना नमस्कार केला. गुरु धोम्य अरुणीची निष्ठा आणि गुरुभक्ती पाहून खूप प्रभावित झाले. धोम्य ऋषींनी अरुणीला मिठी मारली आणि त्याला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, "माझ्या निष्ठावान शिष्या, तू माझ्या आज्ञेचे पालन करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा केली नाहीस. आजपासून तुला सर्व वेदांचे ज्ञान प्राप्त होईल आणि तू एक महान ज्ञानी म्हणून ओळखला जाशील." या कथेवरून हे शिकायला मिळते की निष्ठा, गुरुभक्ती आणि कठोर परिश्रम माणसाला यशाच्या शिखरावर घेऊन जातात..